नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, बरेच हिंदी मराठी कलाकार हे वेगवेगळ्या भाषांमध्ये काम करत असतात. तिथे त्यांना उत्तम लोकप्रियता मिळते. पुढे जिथे जम बसतो तिथेच हे कलाकार कामाचे सातत्य ठेवतात. आजपर्यंत अनेक मराठी कलाकारांनी हिंदी टेलिव्हिजन आणि सिनेसृष्टीमध्ये नाव कमावले आहे. बऱ्याच कलाकारांची नावं हिंदी मनोरंजन सृष्टीमध्ये दिग्गजांच्या यादीत समाविष्ट आहेत. बरेचदा असं होतं की एकदा हिंदीमध्ये नाव पैसा कमवायला लागल्यावर कलाकार मराठीकडे पाठ फिरवतात, तर काही जण मात्र दोन्ही भाषांमध्ये काम करण्याचा उत्तम समतोल राखतात. बिग बॉस मराठी सीझन 3मध्ये दिसलेली मराठी अभिनेत्री स्नेहा वाघ हिने मराठीसोबतच हिंदीमध्ये सुद्धा भरपूर काम केलं आहे. नुकतंच दिलेल्या एका मुलाखतीत तिने दोन्ही क्षेत्रांमध्ये काम करण्याचा अनुभव शेअर केला. स्नेहा म्हणाली की एक व्यावसायिक कलाकार म्हणून मला फारसा संघर्ष करावा लागला नाही. सुरुवातीला मी नवीन होते, त्यामुळे शिकावं लागलं, कारण माझ्या घरची पार्श्वभूमी अभिनयाची नव्हती. एक व्यावसायिक कलाकार म्हणून मला फारसा संघर्ष करावा लागला नाही. सुरुवातीला मी नवीन होते, त्यामुळे शिकावं लागलं, कारण माझ्या घरची पार्श्वभूमी अभिनयाची नव्हती. मी शिकले, पुढे गेले. जसं चांगलं काम येत गेलं तसं मी करत गेले. माझ्या खाजगी आयुष्यात बरेच चढउतार होते, पण माझ्या मते मी ते दिवस पाहिले म्हणून अनुभवातून घडले. स्नेहा ही खरं तर टीव्हीवरील लोकप्रिय अभिनेत्री आहे. मात्र गेले काही दिवस ती टीव्ही इंडस्ट्रीमधून गायब आहे. तुला पुन्हा टेलिव्हिजनवर काम करायला आवडेल असं विचारलं असता तिने एका मुलाखतीत म्हटलं की मला टेलिव्हिजनवर काम करायला आवडेल, पण आता मराठी मालिका मी करू शकत नाही, कारण माझी भाषा थोडी बदलली आहे. मी जेव्हा हिंदीमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा माझी भाषा ऐकून माझ्या दिग्दर्शकांनी त्यांच्याकडील छडीने मारलं होतं. तुझी भाषा मराठी नाही, हिंदी नाही, कोणती भाषा आहे असं विचारलं होतं. तेव्हा ते मला म्हणाले की तू ज्या भाषेत विचार करशील ती तुझी भाषा चांगली होईल. त्यामुळे जर तुमची भाषा चांगली व्हायला हवी असेल तर तुम्ही त्या भाषेत विचार करायला पाहिजे. त्यामुळे माझ्या भाषेत बदल झाले. मी फिल्म मेकिंगसाठी लंडनमध्ये गेले होते, त्यामुळे ते एक वेगळं विश्व बघितलं. आता मी वृंदावनला राहत असल्यामुळे मला ब्रज भाषा यायला लागली आहे. स्नेहा वाघ हिच्या कामाबद्दल बोलायचे झाल्यास तिने वीरा, नीरजा, ज्योती, कहत हनुमान जय श्रीराम, जय हनुमान, ना उमर की सीमा हो, अधुरी एक कहाणी या गोजीरवाण्या घरात, चंद्रगुप्त मौर्य यासारख्या अनेक मालिकांमध्ये काम केले आहे.